जो रास्ता रोको झालेला आहे हा मुख्य रास्तारोक कारण म्हणजे आज पाहिला असेल पहिलं शेतकऱ्यांचं पूर्ण पीक वाहून गेले शेतकऱ्यांची सोयाबीन दोन दोन पोते झाले असतील दोन कट्टे झाले असतील पण ते सुद्धा पाहिलं असेल बाजारात भाव तुम्हाला अठ्ठावीसशे ते बत्तीसशे भाव निघत आहे आणि या ठिकाणी हे नालायक शासन आज हमी भाव केंद्र सुद्धा चालू केलेलं आहे सोडून द्या एकतीस हजार पाचशे कोटीचं बजेट नुसता खूप आहे तो टाकणी फुटलारीच पण आज पाहिला असेल शेतकरी बाजारामध्ये तुमचं सोयाबीन अठ्ठावीसशे ते बत्तीसशे भाव निकत आहेत आणि शासनाचा हमी भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठा अठ्ठावीस रुपये मला सांगा एवढा भाव असताना फरक किती आज शेतकऱ्यांना दोन हजाराच्या फरकानं सोयाबीन बाजारात विकत आहेत आणि म्हणून आम्ही हा जो रस्ता रोख केला आहे या शासनाचा जाहीर निषेध केला यांनी जर तात्काळ सोयाबीन या ठिकाणी जर केंद्र या दोन चालना केले या ठिकाणी प्रत्येक फाट्यावर असा आमचा रास्ता रोख होणार आहे हे तुम्हाला सांगू यांना आम्ही जगण मुश्किल करू या ठिकाणी आमदार महोदय साहेबांना एक रात्री चर्चा ऐकली की सरकारी पटो रस्ता रस्ता कसा होतो अहो आमदार महोदय साहेब आमचे रस्त्यावर रोक रोखू नका हो या ठिकाणी तुम्ही शासनामध्ये आहात तुम्ही आधी स्वाबिन केंद्र चालू करा विजेत मग आम्हाला दाब द्या ना तुम्ही दाब तुमचा तुमच्या बंगावर आमच्या दाब देतात काय हा या ठिकाणी आमदार महोदय साहेबांची परिस्थिती काय होती अहो आमदार महोदय साहेब तुमचं पोरगा दोन हजार नऊ ला या ठिकाणी ढोर होतं त्यावेळेस तुम्हाला घालून आग लागली असेल स्वाबिनला काय बोलते म्हणजे तुम्हाला सोयाबीनची गरज नाही म्हणजे आमच्या आम्हाला दाबा आमच्या पाहता का विजय सांगतो या ठिकाणी कुठला जर आवाज असा मांगर दाबा पाहता प्रयत्न करत असाल परत शासनाच्या माध्यमात दाबायचा प्रयत्न करत असाल या ठिकाणचा आमदार फुट देणार नाही या ठिकाणी निश्चित दोन दिवस स्वाभिन केंद्र चालू करा तुमच्या बंगल्यावरून शेतकरी सत्कार शत्कर दिलं यार गावात बरोबर शेतकरी आणि खेटाच्या यामुळे या दोन दिवसात जर तुम्ही खरेदी केंद्र नाही चालू केले हमी त्यानंतर दुसरी मागणी आहे शेतकऱ्यांना दिवसा बारा घंटे लाईन द्या त्यानंतर जात्र तुम्हाला तात्काळ अठ्ठेचाळीस घंट्यात द्या त्यानंतर याच्या नर्सी असल लवगा असल मागा आम्ही आंदोलन करून या ठिकाणी रास्ता रोको केले उपोषण केले आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी आमच्या उपोषणावर तुम्ही मंजूर केले पण हा तुम्ही या ठिकाणच्या करते तुमच्या या ठिकाणचे कोणते कुत्रा असतील त्यांचं तुम्ही शेण खाल्ला असाल कोणती लटकर असतील तात्काळ या दोन चार दिवसात जर तुम्हाला जर बसला नाही शेतकऱ्या लाईन पुरणार नाही म्हणून आम्ही हा रस्ता रोख केला आहे निश्चित या ठिकाणी जरी दखल नाही घेतली आम्ही आमच्या अंगावर कुठले गुन्हे घ्यायला तयार बापाल भियला तयार नाही निश्चित शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहणार तयार आहे आम्ही मुळातच महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस झाला आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने पूर्ण देशानं पाहिलं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कबुली दिली की हिंगोली जिल्ह्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के पाऊस झाला आमचा सोयाबीन वाहून गेला आमचा कापूस वाहून गेला सरकारनं फसवा एकतीस हजार कोटीचं पॅकेज केलं नाव सोनाबाई आणि हाती कथिलाचा वाळा या न्यायाप्रमाणे ह्याने शेतकऱ्यांच्या हातावर तुरी देण्याचं काम केलं एक रुपड्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला नाही शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली आणि जे काय आमच्या पदरामध्ये चार दोन पदे सोयाबीन पडला कापूस पडला ते हमी भाव केंद्र हमी भावप्रमाणे हे सरकार खरेदी करायला तयार नाही आमचं सोयाबीन बाजारामध्ये तीन हजार बत्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये विकल्या चाललं जे काय आमच्या बापानं आमचा घाम शेतामध्ये पेरला त्याचं कुठल्याही प्रकारे फलित होताना आम्हाला दिसत नाही म्हणून सणासुदीच्या दिवा दिवाळीच्या दिवसामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या वतीनं डॉक्टर रमेश शिंदे यांच्या पुढाकारानं या ठिकाणी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलं आम्ही आज महात्मा गांधीच्या न्यायाप्रमाणे अहिंसेच्या मार्गाने या ठिकाणी रास्ता रोको केला परंतु सरकारला जर जाग आली नाही तर आम्ही भगतसिंगाच्या विचाराचे पाय होऊ भगतसिंगाने ज्या ज्या प्रमाण या लोकांना वटणीवर आणण्यासाठी काम केलं त्याच पद्धतीने येत्या काही दिवसामध्ये आम्हालाही भगतसिंग होता होता येईल आणि भगतसिंग होऊ आणि या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आमचं जे काही सोयाबीन आमचं चार दोन पोते आहे ते तात्काळ तुम्ही हमी भाव केंद्र चालू करून खरेदी केली पाहिजे शेतकऱ्यांच्या डिप्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आता भिजवणे याचं काम आहे लाईनचं काम आहे आमच्या शेतामध्ये चार दोन पोते जे काही आम्हाला गहू होतील पेरायचं आहे हरभरे होतील ते पेरायचं आहे म्हणून तुम्ही तात्काळ आम्हाला डिपी दिल्या पाहिजे लोकप्रतिनिधीच्या म्हणण्यावर या अधिकाऱ्यानं चाललं नाही पाहिजे नाहीतर त्या अधिकाऱ्याचा मस्तवालपणा आम्ही हातामध्ये रुमणे घेऊन तो त्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही म्हणून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शेतकऱ्यांच्या हमी भाव केंद्रासाठी शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांना डीपी मिळावी यासाठी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी हजारो शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही रास्ता रोको केलेला